दत्तविकास संस्थेची बहात्तरावी वार्षिक सभा संपन्न. नवीन इमारत बांधकामासाठी दीड लाखांच्या देणगीची घोषणा. नरसिंहवाडी येथील दत्त विविध कार्यकारी सहकारी संस्थेची बहात्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. यावेळी नवीन इमारत बांधकामासाठी दीड लाख रुपयांची देणगी संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांनी केले. यामध्ये माजी चेअरमन अनंत धनवडे यांनी एक्कावन्न हजार रुपयांची घोषणा केली, तर अन्य संचालक व कर्मचारी यांनी मिळून दीड लाखापर्यंत देणगीची घोषणा केली. सभेच्या अध्यक्षस्थानी जयवंत पतंगे होते. प्रारंभी दत्तप्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक माजी चेअरमन अनंत धनवडे यांनी केले. धनवडे म्हणाले, केंद्रीय सहकार विभागाच्या जाचक अटींमुळे सेवा सोसायटीचे कामकाज जटिल बनले आहे. ग्रामीण अर्थकारणात विकास संस्थांचे महत्त्व अधिक असून शेतकऱ्यांना अर्थपुरवठा करण्याचे काम या संस्था करतात. दत्तविकास संस्था सभासदांच्या हितासाठी कार्यरत असून उत्पन्न वाढीसाठी विविध उपक्रमांना चालना देणार आहोत. नूतन चेअरमन नरेंद्र विभुते यांनी संस्थेच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. संचालक व कर्मचाऱ्यांनी संस्थेच्या इमारत उभारणीसाठी एकूण दीड लाख रुपये निधी जाहीर केला. विषयपत्रिकेचे वाचन सचिव जितेंद्र शिंदे यांनी केले. सर्व विषयांना सभासदांनी हात उंचावून मंजुरी दिली. यावेळी व्हाईस चेअरमन श्रुती धनवडे, सागर अनुजे, बाळासो कुन्नुरे, बाळकृष्ण कंदले, सुप्रिया मुळे, मोहन कांबळे, दीपाली हिंदोळे, रोहिणी धनवडे आदींसह सभासद उपस्थित होते. आभार बाहुबली हिंगणगावे यांनी मानले.
काय नसल्यामुळं दोन टक्के जे सहा टक्के व्याजदर असते त्यातले दोन टक्के फक्त सोसायटीला मिळतात आणि चार टक्के माफी मिळते आणि ती के डी सीला जाते. म्हणजे व्याजाच्या दराचं जे काय मिळकत असते ती मिळकत आपल्याला मिळत नाही. आणि ह्या माध्यमातून आजपर्यंत सोसायटीला जे काय पूर्वी इन्कम होता तो कमी झालेला आहे आणि अशा इन्कममुळं आपण काय करायला पाहिजे या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत. एखादा आता शासनाचं धोरण असं आहे की तुम्ही सोसायटी चालवा, तुम्ही तिथं वेगळे व्यवसाय उद्योगधंदे काढा आणि ते चालवा. आम्ही बघितले दोन तीन कार्य आहेत, त्यांनी म्हणाले ते झुणका भाकर काढा. नरसिंहवाडीसारख्या ठिकाणी सोसायटीला झुणका भाकर जमायचं अवघड आहे, कारण कुठं काढायचं काय काढायचं, जागा आली सगळं आलं. किंवा इतर किराणा दुकान काढा किंवा कापड दुकान काढा, भांड्याचं दुकान काढा, हे सगळं खरं आहे. मग ते चालणं, त्यावर व्यवस्थित लक्ष देणं, हे सगळं करणं सगळं जरासं आम्हाला नरसिंहवाडीसारख्या ठिकाणी अवघड वाटतं. इतर व्यवसाय मग मिठाई व्यवसाय काढायचा झाला किंवा बासुंदी व्यवसाय काढायचा झाला, प्यायला जरी लोक बासुंदी आली तरीसुद्धा काढता येते, कारण जागा आमची तिकडं असल्यामुळं ती अडचणीचं झालेलं आहे. बघूया त्यातनं डेव्हलप केल्यावर काय होत जाते का, त्यातनं बघायचं का.